ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना सी टू चे रामटेक तहसील कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. रामटेक तहसील येथे तालुक्यातील विविध संघटनांनी एकत्रित येऊन धरणे आंदोलन केले. राजू हटवार, ॲडव्होकेट आनंद गजभिये यांच्या नेतृत्वात आज हे धरणे आंदोलन करण्यात आले. कामगार वाचवा, शेतकरी वाचवा, संविधान वाचवा, देश वाचवा सह अनेक घोषणा संघटनेच्या वतीने धरणे आंदोलनात देण्यात आल्या. यावेळी महिलांनी आपला पगारवाढ, शासकीय सेवेचा दर्जा तसेच दर महिन्याला वेळेत मानधन मिळावे यासह अनेक मागण्यांसाठी महिलांनी आंदोलनात आवाज उठवीत जोपर्यंत शासन दरबारी असलेले अधिकारी पदाधिकारी आमचे मुद्दे उचलून धरत नाही आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत असे आंदोलन करत राहणार असे आंदोलनाच्या महिला प्रमुखांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील आशा कार्यकर्ता, अंगणवाडी सेविका आंदोलना.
आमच्या मागण्या आहेत, आम्हाला किमान वेतन मिळायला पाहिजे आणि आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळायला पाहिजे.
अच्छा.
आम्ही आम्हाला जेव्हा आम्ही लागलो तेव्हा आम्हाला मोबदला आहे, म्हणजे आमच्या कादा कामाच्या आधारित मोबदला आहे, तसं आम्हाला पाहिजे नाही. आम्हाला किमान वेतन द्या आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. आम्ही मागच्या सप्टेंबर महिन्यात संप केला होता एकोणीसमध्ये, तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी म ठराव मंजूर केला होता की आम्ही आशाला दोन हजार वाढीव पगार देऊ बा, परंतु त्याने अजूनही आम्हाला दिले नाही. त्याच्यानंतर आम्ही जुलैमध्ये संप केला पाच तारखेला वीसमध्ये, तेव्हा पण त्यांनी म्हटलं की आम्ही देऊ, परंतु अजूनही ते आमचे वाढीव पैसे आम्हाला मिळाले नाही. आणि आम्हाला असा कामाचा आधारित मोबदला नाही पाहिजे, किमान वेतन पाहिजे. आमचं काम चोवीस तास सात दिवस सारखं राहतं, आम्हाला टायमाचं बंधन नाही. तसं जर कामगार विरोधी म्हटलं तर आम्हाला बारा तास किंवा आठ तासाचंच काम पाहिजे. आशाचं तसं नाही, चोवीस तासात तुम्ही केव्हाही कुठेही जा, डिलेव्हरीचा पेशंट आला रात्रीच्या दहा वाजता बारा वाजता तेव्हा सुटून आशाला जावं. म्हणून आम्हाला असं पाहिजे नाही आणि किमान वेतनच पाहिजे. आम्ही मानधन पण नाही, किमान वेतन आणि सरकारी.
दादा,
हा देशव्यापी गजभिये डॉ आपल्या ॲडव्होकेट गजभिये यांच्या नेतृत्वाखाली काढलेला आहे. हा मोर्चा अंगणवाडी सेविकेला किमान वेतन मिळालेच पाहिजे आणि संविधान जे आहे त्या संविधानामध्ये जे काही हे होत आहे या संविधानाचा देशव्यापी संप आहे आणि कास्तकारांच्या मागण्या आणि आशा वर्करच्या, आमच्या अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांच्या यांच्या मागण्या पूर्णपणे झाल्या पाहिजे. मोदी सरकार सांगते आहे एक, करतो आहे आणि करत नाही आहे. आम्हाला कमीत कमी रोजीप्रमाणे पैसे मानधनाची तीन वर्ष झाले, आम्ही चाळीस वर्ष झाले अंगणवाडी सेविका काम.
सध्या तुम्हाला जसं रोजीचा विचार केला तर एका दिवसाची रोजी किती मिळते?
आम्हाला मिळते दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयेप्रमाणे, तीनशे रुपये
अंगणवाडी.
त्याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे जर बसत असं समजा तर आठ हजार सहाशे सहासष्ट मला मानधन मिळते आहे. त्यामध्ये भागतं का? किती आम्हाला इलेक्ट्रिक बिल कामही होत आहे आणि इलेक्ट्रिक आता शासनाने इलेक्ट्रिक बिल वाढवून दिलेलं आहे, तर आम्ही बिल भरावं की मुलांना शिक्षण करावं.
कामं किती आहेत आमचे?
एक तर कोरोनामुळे आम्हाला एवढं आम्ही काम केलं स हो ना, तर आमचं मानधन पण नाही निघालं कोरोनाचं. हां, आम्हाला म्हणजे कोरोनाचं काम करतो आहे म्हणून आमची एक सेविका
आता मुख्य मागण्या काय तुमच्या?
आमचे किमान वेतन आमचं एकवीस हजार रुपये आम्हाला मिळालं पाहिजे.
आमचा मुद्दा आहे की आमचं वेतन
एकवीस हजार रुपये.
हां,
आणखी काय मागण्या आहे?
आणखी आमची पेन्शन, या पेन्शनमध्ये वाढ मिळाली पाहिजे आम्हाला.
आणि एकजूट आम्हाला एकजूट रक्कम देणार आहे, एकजूट रक्कम नको आम्हाला.
पुन्हा.
आम्हाला दरमहा आमचं एक कमी कमी मानधन किंवा वेतन मिळालंच पाहिजे. दरमहा आम्हाला पाहिजे नाही पेन्शनधारकांना.
आता तुमच्यासोबत कोण कोण आहेत? अंगणवाडी सेविकांसोबत कोण कोण आहेत मोर्चामध्ये सोबत?
आशा आहे, आशा प्रवर्तक आहे, गटप्रवर्तक आहे, त्या आशा.
यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील आशा कार्यकर्ता, अंगणवाडी सेविका आंदोलनाला गोळा झाल्या होत्या. प्रतिनिधी आकाश सहारे, रामटेक, नागपूर, आपले विदर्भ.